तहसीलदार साहेब नाही आले ना?
जैन साहेब.
तहसीलदार साहेब आले का?
नाही, मी बघितलं नाही सर, आत्ता आलोय मी.
नाही, मी इथं.
1 वाजल्यापासून तर नाही आलो.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड जिल्हा कारागृहामध्ये गेल्या अनेक दिवसापासून घटना घडताना अनेकांनी पाहिल्या, गुन्हेही दाखल होतात, मात्र पुढे काय होतं हे कुणालाच अद्याप कळालेलं नाही. मागच्या 15 दिवसापूर्वीच बीड जिल्हा कारागृहामध्ये गांजा दृश्य अंमली पदार्थ सापडले, त्या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल झाला. पुन्हा काल 4 आरोपीमध्ये गांजा वाटपावरून वाद झाला आणि वादाचं रूपांतर शिवीगाळीत झालं, अधिकाऱ्यांना धमकावण्यात झालं. त्या संदर्भात काल शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. 4 आरोपी गांजा वाटपावरून वाद झाल्यानंतर हे प्रकरण राज्यभर गाजलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर या अगोदरही बीडच्या कारागृहामध्ये मोबाईल सापडला, त्या मोबाईल प्रकरणीही गुन्हा दाखल झाला, मात्र पुढे काय झालं कुणाला सांगता येणार नाही. घटना घडतीये, गुन्हा दाखल होतोय, मात्र तपास पुढं काहीच होत नाही. ही घटना वारंवार होत असेल तर खऱ्या अर्थानं बीड जिल्हा कारागृहाची सुरक्षा आहे ती ऐरणीवर आली आहे. बीड जिल्हा कारागृहाची सुरक्षा वाढ करण्याची गरज नक्कीच या ठिकाणी भासतीये, जेणेकरून कैदी असतील, आरोपी असतील यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होताना दिसतोय. कारण कोणीतरी बाहेरून येतंय, चेंडूच्या माध्यमातून मध्ये बॉलच्या माध्यमातून गांजा फेकतंय आणि त्याचा गुन्हा दाखल होतोय, मात्र तपास होत नाही. आता या प्रकरणात खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल झाल्यानंतर तपास होतो का, ते आरोपी कोण आहेत, फेकणारे कोण होते आणि उद्देश काय होता हे सुद्धा आता पुढे येणं गरजेचं आहे. त्याचा एक स्पेशल रिपोर्ट काय म्हणालेत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी पहा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
दिनांक 10/8/2025 रोजी सकाळी 11:45च्या सुमारास कारागृह बीड या ठिकाणी असलेले बलभीम किसनराव चिंचाणे सुभेदार आहेत ते, त्यांना जे न्यायाधीन बंदी आहेत श्याम बाळू उत्तमराव पवार, वसीम खान अफजल खान पठाण, यमराज धरमसिंग राठोड, सतीश उर्फ खोकनारायण भोसले यांच्याकडे गांजा सापडलेला त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं. त्यावरून आम्ही एक महसूलचे अधिकारी, पोलीस आणि एक त्या ठिकाणी पंचनामा केला. पंचनामा करून दिनांक 10/8/2025 रोजी चिंचाणे कारागृह सुभेदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि हा गांजा कोणी बाहेरून फेकला, काय झाला याच्या संदर्भात आम्ही तपास करत आहोत. सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही स्वतः करत आहोत. आणि सदर गुन्ह्यातील जे काही संशयित आरोपी आहेत फेकणारे, त्यांचाही आम्ही तपास या ठिकाणी करत आहोत.
Okay, thank you.